आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास समर्थन देत हिवरा बुद्रुक येथील उपोषण बसलेले नागनाथ गुंडाळे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे परभणी जिल्हा प्रमुख विशाल कदम यांनी भेट दिली. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील हिवरा बुद्रुक या गावामध्ये नागनाथ गुंडाळे, गजानन खैरे, उत्तम नादरे, विठ्ठल नादरे, संतोष बेटकर, सोपान बेटकर, दिगंबर नागरे, मोहन नादरे हे सकल मराठा समाजासाठी ओबीसीमधून आरक्षण मिळावे म्हणून उपोषणासाठी बसले आहेत. त्यांचे उपोषण सुरू असून त्यांची मागणी ही सर्व मराठा समाजांना ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी आहे. उपोषणस्थळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प गटाचे परभणी जिल्हा प्रमुख विशाल कदम यांनी बुध या गावाला जाऊन उपोषणकर्त्याची भेट घेऊन ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी रास्त आहे असेही बोलताना या उपोषणास पाठिंबा देत महाराष्ट्र शासनाने सर्व मराठा बांधवांची उपोषणकर्त्यांची दखल घेऊन मराठा समाजाला योग्य न्याय देऊन आरक्षण द्यावे या भूमिकेने उपोषणस्थळी जाऊन पाठिंबा दर्शव दर्शवला. यावेळी अविनाश नवघरे, केशव कदम, राम भालेराव इत्यादींची उपस्थिती होती. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
तुमचा सहकारी मित्र नागनाथ गुंडाळे हा गेले तीन दिवस झाले हिवरा या गावी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून उपोषण करत आहेत. साहजिकच मराठ्याचे संघर्ष योद्धे आदरणीय मनोज जरांगे यांच्या माध्यमातून आज मराठा समाज जो पूर्ण जागृत झालेला आहे आरक्षणाच्या संदर्भात. त्या धर्तीवरच आज ग्रामीण भागातसुद्धा समाजामध्ये बरंच परिवर्तन घडले व सगळ्या तरुणांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा राग आज व्यक्त होत आहे की समाजाला कुठंतरी न्याय भेटायला पाहिजे, समाजाला कुठेतरी आरक्षण भेटायला पाहिजे. या धर्तीतून आज आमचा नागनाथ इथं उपोषणाचा त्यांनी निर्णय घेतला. साहजिकच समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आज पूर्ण समाजातील युवक हा पुढे येत आहे. निश्चितच ही गोष्ट चांगली आहे, परंतु मला युवकांनासुद्धा एक सांगायचं की बाप्पा दादा आपल्या एका जागी बसलेले आहेत उपोषणाला, आपण त्यांना प्रोत्साहन देऊ. साहजिक आपली भावना सगळी चांगली आहे, समाजासाठी आहे, परंतु आपण सर्व एकजुटीने राहिलो तर निश्चितच समाजाला आपल्याला यश येण्याबाबत कोणी रोखू शकणार नाही. आणि भविष्यकाळात येत असेल तर आपण अशा प्रकारचे चांगल्या प्रकारचे नियोजन लावून एक समाजाला एकवट करून हे आरक्षण कसं मिळेल या संदर्भातसुद्धा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आणि मी आज नागनाथला पूर्ण पाठिंब्यासहित मी आम्ही त्यांच्यासोबत आहोत अशी आज या ठिकाणी मी पाहिजे.
जय जिजाऊ.